पुढच्या एक्सप्लेनरमधून आपण सोन्यापेक्षा सुद्धा महाग झालेल्या केशरची सध्या माहिती घेणार आहोत. गेल्या काही दिवसात भारतात केशराचे दर गगनाला भिडलेत. केशरचे भाव वाढण्याचं नेमकं कारण काय, याचा परिणाम काय होणार आहे आणि याविषयी आपण या एक्सप्लेनरमधून जाणून घेणार आहोत. जर आपला भारत देश मसाल्यांच्या बाबतीत जगदा जगामध्ये सर्वात समृद्ध देश, जगातला सर्वात महाग मसाल्याचा पदार्थ म्हणजेच केशर, ते सुद्धा आपल्या भारतातच पिकतं. केशर खूप महाग आहे आपल्याला माहिती असतं, पण तुम्हाला कदाचित हे माहीत नसेल की केशराचा सध्याचा भाव हा प्रति किलो पाच लाखांच्या घरात पोहोचला आहे आणि याचं कारण आहे भारत पाकिस्तानमध्ये वाढलेला तणाव. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं अटारी वाघा बॉर्डर बंद केली आहे. त्यामुळे इराण आणि अफगाणिस्तानमधून पाकिस्तान मार्गे येणाऱ्या केशराची आयात ठप्प झाली आहे. आयात थांबल्यामुळे केशराच्या भावात दहा टक्क्यांनी वाढ झाली आहे. म्हणजे जे केशर आधी तीन लाख रुपये किलो या दरानं मिळत होतं, तेच केशर आता पाच लाख रुपये प्रति किलो या दरानं मिळत आहे. भारत पाक युद्धाच्या सावटामुळे अफगाणिस्ताननं केशर निर्यात पूर्णपणे बंद केली आहे. त्यामुळे जोपर्यंत भारत पाकिस्तानमधला तणाव निळव निवळत नाही तोवर हीच स्थिती कायम राहील. पण भारतात केशराचं उत्पादन होत असताना आपल्याला इराण आणि अफगाणच्या केशराची गरज काय असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर भारतात दरवर्षी किमान पंचावन्न टन इतक्या केशराची खपत होते, म्हणजे विक्री होते, आणि काश्मीरमध्ये दरवर्षी फक्त सहा ते सात टन केशराचं उत्पादन होतं. त्यामुळे उर्वरित केशराची आयात अफगाणिस्तान आणि इराणमधून केली जाते. हे दोन देश जगातील सर्वात मोठे केशर उत्पादक देश आहेत. पाकिस्तान अफगाणिस्तानचा केशर त्याच्या रंग आणि सुगंधासाठी ओळखला जातो, तर इराणी केशर हा स्वस्त सर्वात स्वस्त असल्यामुळे त्याची सुद्धा मागणी अधिक असते. जगातील केशराच्या एकूण उत्पादनापैकी सर्वाधिक केशराचं उत्पादन हे इराणमध्ये होतं, परंतु भारताच्या या निर्णयानंतर इराणी केशरच्या किमतीतही पाच टक्क्यांनी वाढ झाली आहे. भारत केशर उत्पादनात अव्वल नसला तरी सुद्धा आपल्या देशात पिकणारं केशर हे सर्वात उच्च प्रतीचं मानलं जातं. भारतातील केशर हे जगातील एकमेव केशर आहे जे समुद्र सपाटीपासून सोळाशे मीटर उंच किंवा अठराशे मीटर उंचीवर पिकवलं जातं. पामपोर, बडगाम, पुलवामा, श्रीनगर आणि जम्मूच्या किश्तवाडमध्ये काश्मीरी केशराचं उत्पादन घेतलं जातं. काश्मीरमधील केशर हे उच्च दर्जाचं मानलं जातं, कारण काश्मीरमध्ये केशराची लागवड ही पाचशे इसवी सन पूर्वीपासून सुरू आहे. दोन हजार वीसमध्ये काश्मीरी केशरला भौगोलिक मानांकन म्हणजे जी I tag देण्यात आला. त्यामुळे हा जगातील एकमेव मसाला आहे ज्याला जी आयचं मानांकन मिळालेलं आहे. कोणत्याही उत्पादनाला भौगोलिक मानांकन मिळाल्यास त्या उत्पादनाचं उगमस्थान हे निश्चित होतं. मुख्य म्हणजे नफा आणि गुणवत्ता कायम ठेवण्यासाठी उत्पादकांना त्या मानांकनाचा फायदा होतो. तर असं हे केशर आता भारत पाकिस्तान यांच्या दरम्यानचा तणाव वाढल्यामुळे सोन्यापेक्षा महाग झालाय.